म्हणणं आहे मी केले दिवसभर मराठी उखाणे पाठ.
पाठ नाही केले.
पाठ नाही केले का?
नुसते लिहून ठेवले.
अरे देवा. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला असेल. आणि इकडे बघूया आता राधिका काय करताय. काय करताय का?
स्वयंपाक केला, जेवण करायचं.
जेवण करायचं.
हो.
काय केलं तू आज जेवायला?
जेवायला केले ना, <laughs> नवीन रेसिपी केली आज.
काय केली?
शेंगोळे. शेंगाळा शेंगाळा.
अरे बा, शेंगोळे म्हणतात, बरंचसं नाव आहे त्याला.
<laughs>
ॲक्च्युली का आज तब्येत बरोबर नाही आहे वाटते राधिकाची, आणि आईची पण तब्येत बरोबर नाही आहे.
तब्येत बरोबर नाही माझी आज.
तब्येत बरोबर नसताना तरी उपवास वगैरे राहतात इकडं,
हो, मग करावंच लागते ना.
करावंच लागते आज. तर आजचा आहे आईला
सोमवार.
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 आईनं केलं ना फराळाचं.
केलं?
हो, उसळ.
काय केलं?
साबुदाणा खिचडी बनवली.
उसळ केली का? तर हे थोडी बाकी ठेवलीच असेल, कारण ते असतेच उसळ, म्हणजे आईसाठी कधीच केलेलं नसते, ते सर्वांसाठीच केलेले असते.
हो. हो.
नेहमी एक कमेंटमध्ये सांगतो, सांगा की बा आईला जेव्हा उपवास असते तेव्हा घरचे सदस्य सर्वजण उसळ खातात की नाही. तर कारण आईला उपवास असते पण ॲक्च्युली उसळ सर्वजण खातात.
हो, सर्वच जण खातात. हां.
तर हे पण आहे एक. आणि इकडं आईचं चालू आहे, काय चालू आहे आज?
टी
उसळ खाल्ली मी आताच. ते पाहू राहिली.
तर असं आहे, व्हिडिओ वगैरे पाहणं चालू आहे.
आईला व्हिडिओ लावून दिले.
व्हिडिओ कोणाचा आहे आजचा?
ताईचा.
रामदास.
अच्छा, रामभाऊ, ओम दादा, आणखी काय, कोमलताई, रोहिणताई आणि मामी, असे सर्वांचे व्हिडिओ वगैरे पाहणं चालू राहतात.
रोहिणीचा. हो, रोज पाहतोच आपण जेवायच्या वेळेस.
आमच्याकडे तेच असते, काही असलं जेवाचा टाईम असो किंवा काही असो, कंटेंट जे असतात ते व्हिडिओवरचे काय यूट्यूबला जायचं आणि सर्वांचे व्हिडिओ बघायचे, तर असंच ठरलेलं असते. आणि इकडं किती आज काय शेंगोळे शेंगोळे खाणार आहे आज आम्ही. बाप्पा काय करणार आहे,
तब्येत नाही हो आज बरोबर माझी.
तब्येत बरोबर नाही असल्यामुळे. असं आहे, सध्या थंडीचा मोसम आहे, स्वेटर वगैरे घालून आहे दोघे जणी. पण आज दिवसभर काय केलं काही सांगितलं नाही तू, सर्वांना सांगेल एक वेळेस.
माझी तब्येत नव्हती आज बरोबर. सकाळी कामं केले, सकाळी उठल्यापासून. आई शेतामध्ये गेलते आज. थोडं काम होतं आईला. नाही तर आई म्हणत होती मी राहू देतो आज, तुझी तब्येत नाही बरोबर.
हो ना, राहू दे म्हणलं, पण मग अजून जायचं कामच पडलं. ते रोही उड्या मारू राहिले वावरायला काय करू.
हां, तर आई म्हणत होत्या जातो लगेच येतो. नाही 2 तासामध्ये आले.
2 तास लागले ना.
गेली.
बरं, आई तर गेली शेतामध्ये, तब्येत बरोबर नसते ना थोडंसं. पण तुझं काय, तू काय केलं आज घरी? बस
मी काहीतरी केलं असेल ना.
काय केलं आज घरी राहून?
टीव्ही पाहिली ना मी.
टीव्ही पाहिले?
मग टीव्ही पाहिली, पण टीव्हीपासून आज काहीतरी फायदा घेतलेला आहे मी.
टीव्ही तर रोजच पाहतं. काय घेतला फायदा?
संक्रांतीचा.
उखाणे लिहिलेले आहेत.
बाबा, आता कोणता अभ्यास चालू केला तो आहे आता?
<laughs> अभ्यास नाही हो, काय हे उखाणे, मराठी उखाणे.
मराठी उखाणे.
उखाणे.
तर पहा मित्रांनो, असं आहे. तेच बघितलं मी आज की दिवसभर राधिकानं काय केलं.
मग हां.
तर तिचं म्हणणं आहे मी केले दिवसभर मराठी उखाणे पाठ.
पाठ नाही केले, नुसते लिहून ठेवले.
पाठ नाही केले का? अरे देवा, मला वाटलं पाठ केले का.
आणखी संक्रांतीला वेळ आहे ना, मग तोपर्यंत विसरून जाईल ना.
खरंच पाठ होतील का पण तुझे?
एक दोन आठवले तर बस होऊन जाते. तेच ते नाव होऊन जाते रिपीट.
तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रोजचा एक जर व्हिडिओ बघायचा असेल कशाचा, उखाण्याचा, तर रोज एक व्हिडिओ येणार आहे.
उखाणेच मराठी.
शॉर्ट व्हिडिओ म्हणा, लॉंग व्हिडिओ म्हणा, तर त्या व्हिडिओमध्ये एक उखाणा येणार आहे.
हो.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला उखाणा वगैरे आवडत असेल तर राधिका एक उखाणा घेणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये.
हां.
आणि कोणते उखाणे लिहिले ते तर बघूया आज, किती पाठ आहे आणि किती लिहिले ते बघूया आज. काय तर
नाही, पाठ नाही केले, आजच लिहिलेत मी. पाठ करायचे आहेत ना.
काय काय लिहिले बघू दे एकदम, बघू दे, वाचून दाखव.
वाचून दाखवायचं का? घालते मंगळसूत्र, लावते कुंकू आणि नेसते मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी नी रावांची जोडी. तिथं तुमचं नाव टाकायचं आहे.
असं आहे का?
हा.
त्याला म्हणतात का नाव घेणे?
आणखी आहे. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अशा प्रकारचे लिहिले.
तू आता लग्न झाल्याच्या नंतर नाव घेतलं तरी चालते, रिकाम जागा सोडायला नाही जागा तुला.
नाही, मग आता घेते ना, घेऊ का?
हा मग मग घे ना, कशाला लाजा लागते देत नाही. अरे ते आधी असते लग्नाच्या आधी रिकाम जागा सोडायचा, आता रिकाम जागा कशाला सोडायची?
परत परत तेच नाव घ्यायचं का म्हटलं काय?
मग एखादं जे घेतलं नाही ते असली.
कान.
आणि आज लिहून दाखवत आहे, वाचून दाखवत आहे, पण पुढच्या वेळेस वही वगैरे राहणार नाही, तर डायरेक्ट पाठांतर असणार आहे तिचं आणि डायरेक्ट पाठ करून सांगणार आहे.
हे खूप मस्त आहे. हो. नाही, पाठ करणार मी. हां, आता ये. कान भरण्यात बायका आहे हौशी, कान भरण्यात बायका आहे हौशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. <laughs>
तर हे फक्त सध्या लिहून वाचणं चालू आहे, कारण जेव्हा पाठ केलं तेव्हाच त्याचा अर्थ वगैरे माहीत असते.
हो. पाठ केले तर आठवत नाही, पण मला नाही शक्य आहे.
पाठ होत नाही
एवढं मोठं लिहून ठेवलं ना.
आता, मग त्यातले काही ना तर पाठ होतील.
हां, एक दोन करणार मेन मेन.
तर त्यासाठी रोजचं एक करावं लागेल, मग ॲटोमॅटिक पाठ होतात.
हो.
त्या दिवशी लिहिलेलं असतात.
कोणतं?
तर आहे बरंच आणखी. कुठला लिहिला होता का?
सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी.
हां, चॅलेंज तुला.
14 जानेवारी काय तीळ संक्रांत कधीची येते?
14 तारखेची.
14 तारखेची येते, पण यावर्षी कधीची आहे माहिती नाही, कारण कॅलेंडर आलं का आपल्या घरी?
मंगळवार.
नाही.
घेतलं मी मोबाईलवर.
हां, तर मोबाईलमधलं कॅलेंडर पाहायला आहे ना, तर कॅलेंडर येणारच आहे एक दोन दिवसातनी. ॲक्च्युली मार्केटला दिसलं नाही मी बघितलं तर, पण हां आलेलं आहे.
आलेत ना. हम्म.
तर चॅलेंज आहे, तुला काय चॅलेंज करणार आहे ना? तीळ संक्रांत लोक ते उखाणा जे लिहिलेला मोठं ते पाठ करशील.
मोठावाला कोणता?
ते आत्ता म्हणत होते.
पहिलं सुटचं.
अच्छा, हे का?
खूप मोठं. हां
हे पण आहे, हे खूप मोठं आहे एवढं पण
हां, तेच तेच तेच
हो, तेच तेच.
हे का?
चॅलेंज. होईल का पाठ?
होईल ना, पाहते मी. तालुक्यात माझे बार्शी टाकळी तालुक्यात पिंजर माझे गाव. गाव नाही.
आता नाही आहे तुझं गाव, पहिले होतं ना.
हो, मग तेच तुला.
तर कोणतं पण आला.
हां, मग इकडचा तालुका तालुका कारंजा तालुक्यात
म्हणजे या कारंजा तालुका. तर पण
हे का
तपोवन माझे गाव.
माझं.
लग्न आधी लिहिलं होतं काय तू का आता लिहिलं?
नाही, आता लिहिलं का.
मग
गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप आणि संतोषराव माझे बाप. दारात होती जाई, इंदू माझी आई, पाण्याला गेली गवळण आणि तर नाही समजत आहे का टाकास माझी मावळण, माहेरी शेतात पेरले गहू, ओम माझा भाऊ, समुद्राच्या पाण्यात झळकतात मणी, विजयराव माझे पती झाले, त्यांची मी सौभाग्यवती. पण एवढं परफेक्ट नाही जमलं हे, वाटत नाही एवढं.
तर असं आहे. हां, तर ठीक आहे, जेवढं हे नसते कारण ते लिहिलेलंच आहे, वाचायला आणि पाठन करायला वेळ लागते.
हम्म.
बघूया आज पाठ होते का तिचं.
खूप कठीण आहे, पाठ नाही होणार ते.
तर आई पण आहे इकडं, आई पण ऐकत आहे.
<laughs> गणपतीच्या देवळात कीर्तन चालते मजेत, विजयरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत.
अरे बा, बघूया आता किती. आता त्यावेळेस तर जेव्हा व्हिडिओ येतील आपले तेव्हा वय वगैरे राहणार नाही, पण आज तेच आहे की राधिका मकर संक्रांतीसाठी उखाणे पाठ करत आहे.
हम्म. कोणता उखाणा जो घेतलेला आहे तो सांगणार नाही, पण तेव्हाच सांगणार त्याच दिवशी.
असं आहे का? हां,
तो नाही वाचला मी.
तर तेच, हां, हेच असते एक उखाणाने लिहिल्याला म्हणतात, पण ती पाठ करणार आहे, पण कधी मकर संक्रांतीच्या दिवशीच घेणार आहे.
सरप्राईज सर्वाला. हम्म.
तर बघूया आता नेमके कोणता उखाणा आहे तर ते
त्या दिवशी सर्वाला शॉर्ट व्हिडिओ दिसणार.
हां नंतर दिसणार ते. आणि आई पण पाहणार, मी पण बघणार, आणि बरंचसं जे आहे आपले सबस्क्रायबर सर्वजण पाहणार.
<laughs> जमले काही काहीतरी इंटरेस्टिंग करावं लागेल ना.
असं आहे का?
हम्म. उखाणे सर्वच जण घेत, म्हणजे त्या दिवशी घ्यावंच लागतं म्हणतात. आणि पुन्हा
बरं, उखाण्याचं महत्त्व काय असते?
महत्व म्हणजे?
उखाणे काऊन घेतात?
काऊन घेतात?
का बरं?
आयुष्य लाभत असं.
हां, त्या दिवशी म्हणजे सौभाग्यवतीचं वाण घेतल्यावर आपल्याला काहीतरी त्यांना म्हणावं लागेल ना की आपल्या पतीचं नाव काय आहे नेमकं? ते सर्वाला ऐकण्यासाठी.
तर एक वेळेस कमेंटमध्ये सांगा, कारण हे राधिका सांगत आहे, पण ते ॲक्च्युअल कसं आहे तर ते व्यवस्थित सांगता नाही येत आहे.
हां, मला नाही.
तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की मकर संक्रांतीच्या दिवशी नावं का घेतात? ॲक्च्युअली मकर संक्रांतीच नाही तर नावाची प्रथा केव्हापासून लागली आणि कशी लागली?
का बरं?
पहिल्यापासून आहे.
हां.
तर आधी कसं होतं ग, डायरेक्ट सांग बाई नाव.
हो.
सांगा नाव.
सांगून द्यायची.
हां, एकामेकाचे नाव सांगायचं.
नाही, पण जुन्या काळामध्ये
नाही. मग हां, नाव सांगत होते.
हां.
पण असं ते काय म्हणतात, ताला सुरात टोनिंगनुसार याच्यानुसार नाव सांगत होते.
आपण जर जुन्या बायाला विचारलं ना आता पण ते एक नाही पाच सहा नावं आपल्याला continue सांगतात.
हो, सहज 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 सांगत होते.
पण
म्हणजे त्या टोनिंगनुसार ताला सुरातने सांगितलं तर ते चांगलं वाटत होतं. पण सहज नाव सांगितलं तर नाव आणखी पण असे आहेत, डायरेक्ट का नाव घ्या म्हटलं तुमच्या घरच्या मिस्टरांचं तर नाव सांगत नाही. आता बऱ्याच वेळ कामावर पाहतो ना आपण, जर म्हटलं की तुमच्या सोबती आहे घरच्यांचं, त्यांचं नाव सांगा, तर डायरेक्ट सांगत नाहीत ते.
नाही.
मी नाही सांगत म्हणून असं लाजतात किंवा काही, घरच्यांचं नाव सांगत नाही आणखीन पण. त्याच्यामुळे आधी नाव नव्हतं सांगत, तर नाव सांगा नाव सांगा असं चालत होतं.
रिस्पेक्ट असतो ना घरात एक.
हां. मग ते एक प्रथा पडली नाव वगैरे सांगण्याची, नाव घेण्याची, तर त्याच्या हिशोबानंच ते प्रथा पडलेली असेल किंवा मग काही असेल त्याला कारण, तर नक्की कमेंटमध्ये सांगा नाव का घेतात तर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ असाच होता. तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा.
आणखी तुमच्याकडे उखाणे असतील तर मला
हां, एखादा उखाणा असेल तर तेही आपल्या कमेंटमध्ये टाईप करून पाठवा, जेणेकरून राधिका घेईल. आहे ना का? घेशील ना?
घेणार.
व्हिडिओमध्ये येईलच तुमचा उखाणा आणि तुमचं नावा सगळं येईल तो उखाणा कोणाचं पाठवला आम्हाला कमेंटमध्ये तर. तर नक्की एक वेळेस कमेंट करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
बाय.